हरिओम हरिओम. हरिओम हरिओम. हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिपलवंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परमश्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराजांच्या सूक्ष्म उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त शक्ती, आयुर्वेदिक शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वालाही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगळा शहराचा आराध्य दैवत तपस्वी संत श्री विरमलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. या वीर वीरांगण्यांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली. जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून आपल्या देशाच्या राष्ट्रांचं सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, काळ्या आईची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, प्राणीमात्राच्या शरीराच्या ऊर्जेची गरज भागवतो, त्यांचाही या प्रातः समय ब्रह्ममुहूर्तावरती स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. आज शनिवार आहे. शनिवारच्या निमित्तानं महाबली महावीर राम भक्तवत्सल बजरंगबली हनुमानजी महाराज यांची प्रार्थना, मनन, चिंतन, भजन करून आपण या योग साधनेला प्रारंभ करूया. सुखासनामध्ये बसून पाठीचा मेरुदंड ताठ, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करून दीर्घ लंबा करा. श्वास आतमध्ये फुफ्फुसापर्यंत जाईल त्या गतीने हळूवार बाहेर पडेल. याप्रमाणे ओंकाराचा उद्गीत, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि रितसर या योग साधनेला आपण प्रारंभ करूया.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शांति शांति शांतिः। सुखासनामध्ये, पद्मासनामध्ये, सिद्धासनामध्ये आपण बसलेले आहोत. पाठीचा मेरुदंड ताठ आहे, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत आहे. दीर्घ लंबा गहरा श्वास दोन्ही नासिरांमधून आतमध्ये जातो आहे. ज्या गतीने आतमध्ये जातो आहे त्या गतीने हळूवार बाहेरही येतो आहे. प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरची ही श्वासाच्या सोबतची जाणीवपूर्वक केलेली साधना अधिक प्रभावी होण्यासाठी पूर्ण लक्ष केंद्रित करून मन चित्त बुद्धी एकाग्र करून दीर्घ लंबा गहरा श्वास दोन्ही नासिरांमधून आतमध्ये फुफ्फुस काठोकाठ वरती पर्यंत घेणे आहे. त्याच गतीने हळूवार बाहेरही सोडणे आहे. ह्या जगाचा संपूर्ण संपर्क तोडून देऊन भगवान महावीर बजरंग बलींना हृदयस्थ कंठस्थ करून साक्षी मानून दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत या साधनेला आपण प्रारंभ करूया. सोबतच आज कर्मफलाचा न्यायदाता भगवान शनिदेव यांची शनी अमावस्येच्या निमित्तानं त्यांचीही आराधना प्रार्थना करण्यासाठीचा हा दिवस. दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत घेत सोडत त्यांनाही शरण जाऊया. श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय जय राम जय जय राम. बोले सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, सब साधु संतन की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, महावीर बजरंगबली भगवान की जय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया. प्रार्थनेच्या स्वरानंतर प्रत्यक्ष योगिक जॉगिंगच्या 12 पोलीस करण्याची तयारी करूया. सुंदर हनुमानजीच्या स्तवनामध्ये, आराधना प्रार्थनेमध्ये आपण योगिक जॉगिंगच्या 12 पोलीस करूया. वीर हनुमाना अतिबलवाना.
वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे। वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे। जो कोई आवे अरज लगावे, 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 सबकी सुनियो रे, हाँ सबकी सुनियो रे, प्रभु मन बसियो रे, सबकी सुनियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम जपियो रे।